पानकनेरगाव सर्कलमधून शिंदे शिवसेनेच्या अर्चना विश्वनाथ खोडके पाटील निवडणुकीच्या रिंगणात उतरणार. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आरक्षणाची सोडत झाली. यामध्ये अनेकाचे अवसान गळाले आहे. कोठे खुशी तो काही गम अशी परिस्थिती आहे. तर पानकनेरगाव सर्कल सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित असल्याने कळमनुरी शिंदे शिवसेना आमदार संतोष बांगर, युवा सेना जिल्हाप्रमुख रामभाऊ कदम यांचे विश्वासू म्हणून ओळख असलेले शिवसेनेचे विश्वनाथ खोडके पाटील यांच्या पत्नी अर्चना विश्वनाथ खोडके पाटील या पानकनेरगाव सर्कलमधून जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. शिवसेनेच्या अर्चना खोडके पाटील यांचे पती विश्वनाथ खोडके पाटील यांनी पानकनेरगाव सर्कलमधून जिल्हा परिषदेची निवडणूक लढविण्यासाठी जोरदार तयारी सुरू केली होती. परंतु पानकनेरगाव सर्कल हे सर्वसाधारण महिलासाठी आरक्षित झाले असल्याने त्यांनी त्यांच्या पत्नी अर्चना विश्वनाथ खोडके पाटील यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरावे अशी मागणी पानकनेरगाव सर्कलमधून होत होती. यामुळे पानकनेरगाव सर्कलमधून जिल्हा परिषद निवडणुकीसाठी अर्चना विश्वनाथ खोडके पाटील या जिल्हा परिषद निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. यामुळे अनेक इच्छुक उमेदवारांचे अवसान गळाले आहे. कारण अर्चना पाटील नवीन चेहरा आणि शिवसेनेचे युवा नेते विश्वनाथ खोडके पाटील यांच्या पत्नी आहेत. यामुळे या सर्कलमधून त्यांना मोठी पसंती मिळत असून त्याच निवडून येतील अशी चर्चा रंगू लागली असल्याने इतर इच्छुक उमेदवारांनी धसकी घेतली आहे.